गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. मुंबईत एका तीस वर्षीय महिलेला आणि तिच्या एकोणीस वर्षीय प्रियकराला अडीच वर्षाच्या मुलीची हत्या आणि बलात्कार केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. मालवणी पोलीस ठाण्यात हद्दीत ही धक्कादायक घटना घडली आहे. रात्री उशिरा मालवणी जनकल्याण नगर येथील सरकारी रुग्णालयात मुलीला उपचारासाठी आणलं तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं. ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांनी चिमुकलीची तपासणी केली आणि तपासणी दरम्यान तिला मृत घोषित केलं. तपासादरम्यान मुलीच्या गुप्तांगावर जखमा आढळल्या आणि त्यांनी ताबडतोब पोलिसांना कळवलं. वैद्यकीय अहवालानुसार मालवणी पोलिसांनी संबंधित महिलेला आणि तिच्या प्रियकराविरोधात भारतीय न्यायसंहिताच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल केलाय. वैद्यकीय अहवालात धक्कादायक माहिती समोर मिळालेल्या माहितीनुसार आरोपी महिला घटस्फोटित असून ती गर्भवती असताना तिचा पती तिला सोडून गेल्याची माहिती आहे. अडीच वर्षापूर्वी तिने एका मुलीला जन्म दिला. आरोपी मुलाशी प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर ती तिच्या आईच्या घरी राहत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने काल रात्री आईसमोरच चिमुकलीवर बलात्कार केला. चिमुकली वेदना जाणवू लागल्याने तिला मालवणी जनकल्याण नगर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. आरोपी महिलेने सुरुवातीला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची दिशाभूल केली, परंतु वैद्यकीय अहवालात चिमुकलीवर बलात्कार करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. वैद्यकीय अहवालाच्या आधारे आम्ही भारतीय न्यायसंहिता आणि पोस्को कायद्याच्या संबंधित कल कलमाखाली आरोपी आई आणि तिच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करून अटक केली, अशी माहिती मालवणी पोलिसांच्या एका अधिकाऱ्याने दिली आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.